न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
राज्यात महायुतीचे सरकार येणार असल्याचे सर्वेक्षणातून समोर आले. श्रीरामपूर राहुरी मतदारसंघात लहू कानडे विजयी होतील. त्यांनी गत पाच वर्षात बाराशे कोटींची कामे केली होती. पुढील काळात त्यांना तीन हजार कोटी रुपये देऊ अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देत श्रीरामपूरला गत वैभव प्राप्त करून देण्याचा वादा त्यांनी दिला. महायुतीचे उमेदवार आमदार लहू कानडे यांची उमेदवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी स्वतः निश्चित केली होती. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचीही सहमती घेतली अशी माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली. आमदार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ शहरातील थत्ते मैदान येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत पवार बोलत होते. पक्षाचे राष्ट्रीय सचिव आणि प्रवक्ते अविनाश आदिक, माजी नगराध्यक्षा अनुराधा आदिक, देवळाली नगरपालिकेचे नगराध्यक्ष सत्यजित कदम, श्रीरामपूर तालुका देखरेख संघाचे अध्यक्ष इंद्रनाथ पाटील थोरात, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक, तालुका अध्यक्ष कैलास बोर्डे, भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक पटारे, अमृत काका धुमाळ, राष्ट्रवादी युवकचे प्रदेश सचिव फारुख पटेल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मिस्टर शेलार, सदस्य शरद नवले, बाजार समितीचे माजी सभापती नानासाहेब पवार, उपसभापती अभिषेक खंडागळे, माजी नगरसेवक रवींद्र गुलाटे, राजेश अलक, राजेंद्र पवार, प्रकाश ढोकणे, सलीम शेख, मोहम्मद शेख, मुख्तार शहा, महबूब कुरेशी, भाऊसाहेब मुळे, जितेंद्र छाजेड, विजय शेळके, रवी पाटील, अल्तमश पटेल, मल्लू शिंदे, माजी नगरसेविका अर्चना पानसरे, स्नेहल खोरे, संगीता शेळके, आदिवासी संघटनेचे शिवाजी गांगुडे, रिपब्लिकन पक्षाचे सुरेंद्र थोरात, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन, उद्योजक अंकुश कानडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेविका जयश्री शेळके, विजय शेळके यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अजित पवार यावेळी बोलताना म्हणाले की आपण शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानतो. किमान कार्यक्रमावर महायुतीतील तीनही पक्ष सोबत आहोत. लाडक्या बहिणींना मदतीचा निर्णय घेतला, त्यावर विरोधकांनी तिजोरी खाली झाल्याची टीका केली. बहिणींना दिलेली दिवाळीची भेट पुढची पाच वर्षे सुरू राहणार आहे. आमदार कानडे हे उच्च शिक्षित आहेत. त्यांची पत्नी, मुलगा, मुली हे यशस्वी कारकीर्द गाजवत आहेत. प्रशासकीय सेवेचा त्यांना दांडगा अनुभव आहे. हागणदारी मुक्त गाव योजनेचे ते जनक आहेत. अतिशय बिकट आर्थिक स्थितीतून पुढे आलेला हा संवेदनशील लेखक आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाने कानडे यांची उमेदवारी कापली. मात्र या उमद्या कार्यकर्त्याच्या मागे मी भक्कमपणे उभा राहिलो. श्रीरामपूर मतदारसंघात देवळाली प्रवरा हे माझे आजोळ आहे. श्रीरामपूरला लहानपणी चित्रपट पाहायला यायचो. येथील आर्थिक सुबत्ता जवळून अनुभवली आहे. महायुतीच्या सरकारमध्ये लहू कानडे यांच्या माध्यमातून श्रीरामपूरला गतवैभव प्राप्त करून देण्याचे वचन पवार यांनी दिले. लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्षे सुरू राहणार आहे. महायुती सरकारला लाडक्या बहिणींची काळजी आहे. योजनेत भरीव वाढ करणार आहे अशी ग्वाही अजित पवार यांनी दिली.
महायुतीचे भाऊसाहेब कांबळे यांच्यासाठी आयोजित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा मी रद्द केली. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्वतः कानडे यांची उमेदवारी निश्चित केली. कांबळे हे आजारी वगैरे नसून ते ढोंग करत आहे. मुख्यमंत्र्यांच्याच सभेसाठी उभारण्यात आलेल्या मंडपात आज सभा होते. महायुतीकडून मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश आहेत. यावरून सर्व काही स्पष्ट होते. कानडे हेच अधिकृत उमेदवार असून त्यांना भरघोस मताने विजयी करण्याचे आवाहन अजित पवार यांनी केले.
महायुतीचं सरकार आपल्याला आपल्या राज्यामध्ये परत आणायचं आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचे आरपीआयचे आठवले साहेब, आमचे घटक पक्षाचे सगळे नेते तशा प्रकारे काम करतायत. आणि आज मी माझा आजोळ ज्या विधानसभा मतदारसंघात येतं ते देवळाली प्रवरा हा देखील भाग बत्तीस गावांचा राहुरी तालुक्यातला तो आणि श्रीरामपूरची चोपन्न गावं असा हा शहाऐंशी गावांचा मतदारसंघ तीन लाख पाच हजार तीनशे अकरा बूथचा. मला बरेच दिवस मनामध्ये होतं की बाबा इथं जाऊन सभा घ्यावी. आज एवढ्या प्रचंड संख्येने माझ्या मायमाऊली इथं आल्या, आज एकादस, आणि अशा वेळेस एवढ्या प्रचंड संख्येने मायमाऊली पण आल्या, माझे बांधव पण आले, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि पहिल्यांदाच हात जोडून विनंती करतो की उद्याच्या र-, वीस तारखेला आपण आपले जे मशीन आपल्या समोर येणार आहे त्या पहिल्या मशीनमध्ये वर्ण तीन क्रमांकाला आमचे कानडे नऊ ना-, लहू नाथा यांचं नाव असेल आणि त्याच्या पुढं घड्याळ हे चिन्ह आहे. यावेळेस कानडे साहेबांचं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळ, ते लक्षात ठेवा, ते शेवटपर्यंत पोहोचवा. कधी कधी त्याच्यामध्ये अडचणी येतात. अरे मागं सगळी लोक का बसली नाही, त्यांना सोडत नाहीत का? मधी जागा दिसती मला, police ऑफिसर मुसळे, तिथं जा आणि त्यांना सोड, आणि कोण थांबवत असेल तर त्याला त्याचं नाव मला सांग. त्यामध्ये माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की आपण कशा करता आमदार निवडून देतो. यावेळेस आज संध्याकाळी देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा झालेले नरेंद्र मोदी साहेबांची पुण्यामध्ये सभा आहे. पुणे हा जिल्हा फार मोठा आहे, एकवीस आमदारांचा जिल्हा आहे. आपले हा जवळपास बारा आमदारांचा जिल्हा. इथलेही काही प्रश्न आहेत. आमचं लहानपणच इथं अनेकदा उन्हाळ्याच्या सुट्ट्याला आणि दिवाळीच्या सुट्ट्याला देवळाली प्रवरा इथं जी नगरपालिका आहे तिथं गेलेलं असल्यामुळं माझं श्रीरामपूरमध्ये पण लहानपणी येणं जाणं होतं, कारण आम्ही चित्रपट बघायला इथंच यायचो. एक ह्या श्रीरामपूरमध्ये त्या काळामध्ये सुबत्ता होती. एक महत्वाचा माझ्या महाराष्ट्रातला तालुका म्हणून या श्रीरामपूरची ओळख होती. आमचा तिकडं बागायती तालुका म्हणून बारामती पुणे जिल्ह्यातला आणि माझा नगर जिल्ह्यातला shrirampur. अनेक लोक पुण्यामध्ये शिक्षणाच्या करता मुलं मुली जायची, परंतु ती आर्थिक सुबत्ता राहिली का? याला कोण जबाबदार आहे? आज का shrirampur मागं राहिलेलं आहे? ह्याच्यामध्ये कुणी पुढाकार घ्यायला पाहिजे होता? शेवटी बाजारपेठेला एक उठाव येण्याच्या करता एक चांगल्या पद्धतीनं लोकांच्या मध्ये आर्थिक सुबत्ता पहिली यायला पाहिजे. इथले सगळे साखर कारखाने, इथल्या सगळ्या संस्था चांगल्या चालल्या पाहिजे. मग श्रीरामपूरची मार्केट कमिटी असेल, खरेदी विक्री संघ असेल, त्याच्यामध्ये दूध संघ असेल. पूर्वी बाबळेश्वरचा दूध संघ आम्हाला आठवत आहे, रावसाहेब मस्के चालवायचे, एकदम चांगला चालला होता. आज काय अवस्था आहे? आज काही काही साखर कारखान्यांची काय अवस्था आहे? श्रीरामपूरकरांनो, राहुरीकरांनो, मी कुणावर टीका करायला आलेलो नाही. माझी मतं फार स्पष्ट असतात आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या की किती लोकप्रतिनिधीनं काम करायचं ठरवलं तर ज्या ज्या संस्थांमध्ये जे जे काम करणारे इतर घटक आहेत त्यांनी पण तिथं काम करावं लागतं. आज कार्तिक एकादशी आहे. मी तमाम माझ्या श्रीरामपूरकरांना आणि माझ्या अहिल्यानगरच्या माझ्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला कार्तिक एकादशीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. साधू संतांचे विचार हे आज देखील तुम्हाला मला पुढे घेऊन जाणार आहेत. मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा एक कार्यकर्ता आहे. मी स्पष्टपणे सगळीकडे सांगतो. काही जण म्हणतात की मग तुम्ही कसं काय ह्या सरकारमध्ये? मागं देखील आम्ही शिवसेनेबरोबर होतो. शिवसेनेची विचारधारा वेगळी आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची विचारधारा वेगळी आहे, परंतु कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आम्ही एकत्र आलो. आणि माझं स्वतःचं मत आहे, अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन गेल्यावरच त्या भागाचा कायापालट होतो, तो राज्य पुढे जातो, तो जिल्हा पुढे जातो, त्याच्यामध्ये भेदभाव करून चालत नाही. आणि म्हणून आज लहू कानड्यांच्या सारख्या एका उमद्या कार्यकर्त्याला आम्ही महायुतीचं उमेदवार केलेलं आहे. कदाचित तुम्ही म्हणाल किंवा इथं महायुतीचा आणखीन एक उमेदवार आहे, हे कसं? त्याच्यामध्ये नेवास्यामध्ये माझ्याकडनं अब्दुल भैया शेख, कुठे अब्दुल उभा राहा, ह्याला मी उमेदवारी दिलेली होती, त्याला मी एबी फॉर्म दिलेला होता आणि नेवास्यामधनं उभं केलेलं होतं. पण नंतर आमचं अंडरस्टँडिंग ठरलं एकनाथराव, मी आणि देवेंद्रजीचं, की बाबा मी अब्दुल भैयाचा, आमच्या शेखचा फॉर्म विड्रॉ करायचा. मी एबी फॉर्म अविनाश अधिककडेच दिलेले होते, लहू कानडेंचा पण आणि त्यांचा पण. पण नंतर ठरल्यावर आमच्या अब्दुलनी ऐकलं माझं आणि फॉर्म विड्रॉ केला. इथं देखील फॉर्म भाऊसाहेब कांबळेला विड्रॉ करायला सांगितलेला होता, परंतु ते काही अवेलेबल झाले नाही, फॉर्म राहिला. आज मी आपल्याला सांगतो, भाजपचे सगळे नेते घडत. परवा सत्यवान मला सांगत होता, सत्यजित सत्यजित माझ्याच भावाचा मुलगा आहे, पूर्वी नगराध्यक्ष होता आपल्या देवळाली प्रवराचा, देवळाली नगरपालिकेचा, तो आज भाजपचा कार्यकर्ता आहे. इथं दीपकांना पटारे हे आमचे भाजपचे अध्यक्ष आहेत. ह्यांना भाजपने क्लिअर सांगितलेलं आहे की आपण इथं महायुतीचे उमेदवार या नात्याने कानडे लहू नाथा यांचं काम करायचं आहे. त्यांची खूण आहे घड्याळ, त्या घड्याळाचं काम करायचं आहे. सगळीकडं जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचं काम करायचं आहे. आणि मी त्या दिवशी अमित शहा साहेब, नंतर मी, देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही सगळे बसलो असताना चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे, तिथनं आम्ही फोन पण लावला. मी पहिल्यांदा सत्यजितशी बोललो आणि नंतर त्याला जे काही सांगायचं त्या सूचना आल्या. आता इथून पुढं आता फक्त आठ दिवस राहिलेले आहेत. आठ दिवसामध्ये बाकीची चर्चा नको. मी मुख्यमंत्र्यांना पण विनंती केली, हा खरं तर मंडप मुख्यमंत्र्यांच्या सभेचा आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही नेवासामध्ये तुम्हाला पाठिंबा दिलाय, तिथं आमचा अब्दुल शेख देखील काम करतोय, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमच्या अधिकृत उमेदवार युतीचे म्हणून कुठले आमचे लंगे, मीच त्यांना एकेकाळी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं होतं, त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते. लंगे आता तिथले उमेदवार आहेत युतीचे आणि इथले युतीचे उमेदवार हे लहू कानडे आहेत. ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. आणि त्या पद्धतीनं मग आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली, तुम्ही सभेला जाऊ नका, त्यांनी सभा रद्द केली. हे इथं काही पण कंड्या उठवतात, कोण आजारी होतो, कोणी आजारी नव्हतं, सगळे धडधाकट आहेत. मी खरं बोलतो, अजित दादा खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. मी शक्य पंजे मला चालत नाही. कधी कधी स्पष्ट बोलताना मला त्याची किंमत पण मोजावी लागली. उभ्या Maharahashtra ला माहिती आहे की अजित पवार एकतर जास्त बोलत नाही, बोलला तर खरं बोलतो. त्याच्यामुळं माझी श्रीरामपूरकरांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. माझ्या राहुरी तालुक्यातला जो भाग बत्तीस गावांचा आहे तो देवळाली प्रवरासह त्यांना विनंती आहे की आपल्याला पुन्हा महायुतीचं सरकार आणण्याच्या करता ज्या लहू कानडे एक चांगला काम करणारा आमचा सहकारी, त्याच्यामध्ये काँग्रेसचे आमदार म्हणून ते त्या ठिकाणी होते, परंतु नंतरच्या काळामध्ये आत्ता त्यांना उमेदवारी देत असताना त्यांना उमेदवारी नाकारली. का नाकारली?
ते लेखक आहे म्हणून नाकारली, ते चांगले कवी आहेत म्हणून नाकारली, दलित दलित साहित्याचे लेखक म्हणून त्यांची आज महाराष्ट्राला ओळख आहे. एक गरिबांचा आवाज, एक रंजल्या गंजलेल्यांचा आवाज, माझ्या मागासवर्गीय समाजाचा आवाज ह्या महाराष्ट्रामध्ये उठवण्याचं काम आमचे लहू कानडे करतात. ही त्यांची ओळख आणि म्हणून तुम्ही तुमची उमेदवारी कापली. देशाचे त्यावेळेचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते त्यांच्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालेलं होतं. हगणदारी मुक्त योजना ही जी महाराष्ट्रात आमच्या आर आर पाटील साहेबांनी आणली, चंद्रकांत दळवी अधिकारी I S होते, त्याच्यामध्ये त्या योजनेचा एक पाठीराखा जनक म्हणून लहू कानडेंनी काम केलेलं होतं. कधी कधी एखादा चांगला माणूस कुठंतरी मोठ्या झाडाच्या खाली बारकं झाड वाप उगवत नाही किंवा वाढत नाही, त्यातला तो प्रकार आहे. आज खरं तर श्रीरामपूरकरांनो तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की आपला सुपुत्र कवी आहे, आपला सुपुत्र लेखक आहे. त्याच्यामध्ये एवढ्यावर ते थांबले नाही, त्यांनी उद्योजक म्हणून चांगलं काम करून दाखवलंय. पोल्ट्री व्यवसाय ते चांगला करतायत, त्याच्यामध्ये शेती त्यांची उत्तम आहे. गोट फार्म म्हणजे शेळ्यांचा फार्म तो त्या उत्तम पद्धतीनं चालवत आहेत. शासकीय सेवेमध्ये संधी अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. एकेकाळी सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांचे खाजगी सचिव म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आमच्या लिडकॉमचे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांना पहिलं लिडकॉमचं एमडी म्हणून त्यांना त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली होती. आज त्यांची पत्नी शिक्षिका आहे, हे पण सुरुवातीला शिक्षक होते, नंतर बीडीओ झाले, नंतर डेप्युटी कमिशनर झाले, सीओ झाले जिल्हा परिषदेचे. सगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. एक अनुभव आहे, अनुभवाची मोठी शिदोरी मी तुम्हाला दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे. काँग्रेसवाल्यांनी अशा चांगल्या माणसावर अन्याय केला. ठीक आहे, काँग्रेस मोठा पक्ष आहे, तो त्यांचा अधिकार आहे, पण लोकशाहीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार दिला. ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं एका चांगल्या माणसावर अन्याय होतो, ताबडतोब तो अन्याय दूर करण्याच्या करता आम्ही सरसावलो आणि त्यांना महायुतीचे घड्याळाचं चिन्ह देऊन त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांना त्यांचा प्रपंच चांगला चाललाय, त्यांची पत्नी शिक्षिका, मुलगा क्लास वन ऑफिसर आहे आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये, त्यांची मुलगी डॉक्टर आहे. अरे, एका गरीब मागासवर्गीय कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा एक सुपुत्र कवी म्हणून काम करतोय, लेखक म्हणून काम करतोय, अधिकारी म्हणून काम करतोय, पी ए म्हणून, प्रायव्हेट सेक्रेटरी म्हणून त्या ठिकाणी खाजगी सचिव म्हणून काम करतोय. आज पोल्ट्री चांगली चालवतोय, शेती चांगली करतोय, उद्योजक म्हणून चांगलं काम आहे, गोट फार्म त्या ठिकाणी आहे, सगळ्या प्रकारचा अनुभव आहे. फक्त मागच्या वेळेस पहिले अडीच वर्ष आम्ही सत्ताधारी पक्षाच्या ते आमदार होते, मी तेव्हा उपमुख्यमंत्री होतो देवेंद्र आपल्या उद्धव ठाकरे साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये, आणि त्याही वेळेस आमचे सव्वा वर्ष करोनामध्ये गेलं, आम्हाला कमी काळ मिळाला. एकंदरीत लहू कानडे साहेब, तुमच्या पाच वर्षात किती निधी आणला तुम्ही? बाराशे कोटी आणला. का तर त्याच्यामध्ये त्याच काळामध्ये पहिले अडीच वर्ष ते सत्तेत होते, नंतर विरोधी पक्षात होते. श्रीरामपूरकरांनो, आपल्याला खूप काम करायचं आहे. इथं काही म्हणतात श्रीरामपूरची बारामती त्या ठिकाणी करा, बारामती नको, आपण पूर्वीचं श्रीरामपूरचं वैभव त्या ठिकाणी प्राप्त करू. तुम्ही निवडून द्या, महायुतीचं सरकार येणार आहे. तशा पद्धतीनं सर्वे झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वे करतो, त्याच्यात पुढे आलेले आहे. आम्ही चांगलं काम केलंय, आम्ही सर्व जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि तुम्ही फक्त तुमचं वीस तारखेला बटन दाबण्याचं काम करा. महायुतीचं सरकार निवडून आणण्याच्या करता आमच्या लहू कानडेंचा हातभार लागू द्या. मी त्यांनी तर साडेबाराशे कोटी रुपये आणले, पुढच्या वेळेस पाच वर्षात तीन हजार कोटी रुपये ह्या shrirampur आणि माझ्या राहुरीच्या असणाऱ्या गावांना देण्याच्या करता देवळालीला द्यायला मी कमी पडणार नाही. आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही बिनकामाची माणसं नाही, आम्ही कामाची माणसं आहोत. आम्ही जो वादा करतो तो वादा पुरा करतो. ज्यावेळेस आमचं बजेट होतं त्यावेळेस एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी आम्ही सगळे बसलो. मी दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केलाय, मला अनुभव आहे, मी आर्थिक शिस्त पाळणार आहे. माझ्या कारखान्यांचे भाव तुम्ही बघितले तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. माळेगाव सोमेश्वरचे भाव इकडच्या भाग भागातल्या कारखान्यांच्या पेक्षा सातशे रुपये, आठशे रुपये, सहाशे रुपये जास्त आहे. आमच्या सगळ्या संस्था आम्ही उत्तम चालवतो. मी का एवढं पोटतिडकीनं तुम्हाला बोलतो, मी माझ्या भागात करून दाखवलंय, परंतु माझ्या पुरता मी अल्पसंतोषी नाहीये, मला हे राज्याला द्यायचं आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. आता माझ्या दोन बहिणी मला ओळखत होत्या, त्यांना विचारलं का ग पैसे आले का? ते म्हणले हो दादा, आतापर्यंत साडेसात हजार रुपये आले. जुलै ऑगस्टला जुलैला घोषणा केली, जुलै ऑगस्ट दोन महिने आम्हाला सगळं आधार कार्डची लिंक, त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या याद्या, फॉर्म भरणं ऑनलाईन, ते अडचण आली, पुन्हा ऑफलाईन केलं. काही वेळेस इंग्रजी फॉर्म भरायला सांगितले, ते रद्द केले, मातृभाषेत फॉर्म भरून घेतले. आमची त्या खात्याची मंत्री आदिती तटकरे पण कष्ट घेत होती. आम्ही सगळे प्रयत्न करत होतो आणि मग ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये पाठवले, जुलै ऑगस्टचे. सप्टेंबरला दीड पाठवले, ऑक्टोबरला दिवाळी होती एक दोन तीन नोव्हेंबरमध्ये मी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याशी चर्चा केली, एकनाथरावांशी, आणि म्हणलं आपण आधीच पैसे पाठवू, पुन्हा आचारसंहिता लागली की आमच्या बहिणींना पैसे मिळणार नाही. बहिणींना सबल करण्याच्या करता, सक्षम करण्याच्या करता. आज माझी बहीण दिवसभर काम केल्यानंतर जिचं संध्याकाळी चूल पेटती, तिची काय अवस्था होती हे आम्हाला माहिती आहे. खुरपणीला जाती, धुणं भांडी करती, झाडू पोतना करते, स्वयंपाक वेगवेगळ्या घरी जाऊन त्या ठिकाणी करते, कसं आयुष्य काढते ते आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून तिला मदत करण्याची भूमिका आम्ही घेतली. काय चुकलं? काँग्रेसवाले विरोधक म्हणाले हे बंद करा. का बंद करा? तुम्हाला करता आलं नाही म्हणून बंद करा. नंतर म्हणले की हे मिळणार नाही. मिळाल्यानंतर म्हणले काढून घ्या, काढून घ्या, नाहीतर पुन्हा घेतील. अरे शाण्यांनो, त्याच्यामध्ये रक्षाबंधनाला ज्यावेळेस बहीण ओवाळते त्यावेळेस आपण ओवाळणी टाकतो, ती काय काढून घ्यायला टाकतो? त्याच्यामध्ये भाऊबीजेला ओवाळती, त्याच्यामध्ये जी ओवाळणी टाकतो ती काढून घ्यायला टाकतो? काही सांगता, खोटं सांगता. मला म्हणले तुम्ही कंगाल करा राज्याला. म्हणलं का? नाही नाही, सगळे पैसे संपतील, तिजोरी खाली होईल. म्हणलं आम्हाला तेवढी अक्कल आहे, राज्य कसं चालवायचं, विकास कसा करायचा आणि गरीब लाभार्थ्यांना लाभ कसा द्यायचा आणि त्यांना वर कसं आणायचं हे आम्हाला कळतंय. आम्ही तिथं काही गोट्या खेळायला गेलो नाही, आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायला गेलोय, आम्ही जातीभेद करायला गेलो नाही. माझी आपल्याला एक विनंती आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो, आमचा मंडप बारका पडला आणि माझ्या माय माऊलींना जरा बाहेर उभं राहावं लागलं, माझ्या बांधवांना बाहेर उभं राहावं लागलं. पुढच्या वेळेस ही दुरुस्ती आम्ही करू, काळजी करू नका. पण तुम्हाला चांगल्यातलं चांगलं जीवन जगण्याच्या करता आम्ही सर्वतोपरी मदत करू. जसं महिलांना ही योजना दिली, पुढे योजना पाच वर्ष चालू ठेवायची आहे.
त्याकरता युतीचं सरकार आलं पाहिजे. त्याकरता घड्याळ, काही ठिकाणी कमळ, काही ठिकाणी धनुष्यबाण, अशा या आमच्या खुणा आहेत.
आमदार कानडे म्हणाले की पाच वर्षांपूर्वी काँग्रेसला उमेदवार नसल्याने त्यांनी उमेदवाराची गळ घातली. मायबाप जनतेने विश्वास दाखवून मला आमदार केले. ती जबाबदारी समजून आपण राजकीय गट, तट, पक्ष असा भेदभाव न करता विकास कामांसाठी निधी दिला. तालुक्यात बाराशे कोटी रुपयांची विकास कामे केली, परंतु कपट कारस्थान करून आपली उमेदवारी नाकारण्यात आली. त्यानंतर अजित पवार यांनी संपर्क करून मुंबईला बोलावले. दुसरा फोन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांचा आला. पवार यांनी मुख्यमंत्री तसेच अमित शहा, vikhe पाटील यांच्यासह वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून आपल्याला उमेदवारी दिली. माजी आमदार चंद्रशेखर कदम आणि नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी मेळावा घेऊन पाठिंबा दिला. रिपब्लिकन पक्षाचे नेते खासदार रामदास आठवले यांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचे मी मानतो, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सचिव अविनाश आदिक यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक पटारे, अमृत काका धुमाळ, देवळालीचे नगराध्यक्ष सत्यजित कदम, माजी नगरसेवक राजेंद्र पवार, फारुख पटेल यांची भाषणे झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य कार्यकारिणी सदस्य सुनील थोरात, शहराध्यक्ष अभिजित लिपटे, संदीप चोरगे, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष साजिद मिर्झा, सैफ शेख, भाजपाचे विधानसभा समन्वयक नितीन दिनकर, केतन खोरे, गणेश राठी, मारुती बिंगले, गिरीधर आसने, गणेश मुदगुले, बाबासाहेब चिडे, नानासाहेब शिंदे, राधाकृष्ण आहेर, भाऊसाहेब बांद्रे, अजित चव्हाण, सुधीर टिक्कल, शहाजी कदम, रमेश घुले, पी एस निकम, रवी गायकवाड, सचिन ब्राह्मणे, सागर कुराडे, संपत चितळकर, चांगदेव देवराय, योगेश जाधव, अशोक गागरे, शामराव निमसे, कोंडराम विटनूर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला तालुका अध्यक्षा मंदाताई गवारे, सरपंच मंजुश्री ढोकचवळे, सागर मुठे, हरिभाऊ बनसोडे, आबा पवार, सुरेंद्र पवार, राजेंद्र अवताडे, रमेश आव्हाड, दीपक कदम, राधाकृष्ण तांबे, अक्षय नाईक यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रिपब्लिकन पक्ष यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.